नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात महिला मंडळ लोणावळ्याच्या केक बनवणे शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
महिला मंडळ लोणावळा व मनाज मल्टी ट्रेडिंग तसेच ट्रोपोलाइट कंपनी यांच्या वतीने केक बनविणे शिबिराचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. मुलींनी व महिलांनी केक बनवणे शिकून ते व्यवसाय करावा व त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने महिला मंडळ हॉल येथे मोफत केक बनविणे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात पंचेचाळीस महिलांनी सहभाग घेऊन प्रशिक्षण घेतले. या ठिकाणी महिलांना विविध प्रकारचे केक बनविण्याचे प्रशिक्षण मोफत देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा बंबोरी, प्रतिमा खळदकर, मेघा वैद्य, श्रुतिका राणे यांनी विशेष परिश्रम घेतले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.